ओयो हॉटेल्सचं नाव ऐकून तुम्हाला काय आठवतं? सोयीचं बुकिंग, चांगल्या सुविधा आणि कधीही सहज मिळणाऱ्या रूम्स. पण आता ओयो हॉटेल्समध्ये एक मोठा बदल होतोय. हा बदल विशेषतः अविवाहित जोडप्यांना झटका देणार आहे. नेमकं प्रकरण काय, चला सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दोन हजार तेरा साली सुरू झालेली ओयो कंपनी भारतातल्या प्रत्येक लहान मोठ्या शहरांमध्ये विस्तारली. पण आता उत्तर प्रदेशच्या मेरठ शहरात ओयोनं एक नवा नियम लागू केलाय. अविवाहित जोडप्यांना हॉटेल बुकिंगसाठी परवानगी नाकारण्यात येणार आहे. आणि हो, हा नियम संपूर्ण देशभर लागू करण्याची तयारीही ओयोने सुरू केली आहे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की ओयोने असं पाऊल का उचललं? ओयोच्या उत्तर भारत क्षेत्र प्रमुख पावस शर्मा यांनी सांगितलंय की ओयो लोकांना जबाबदार आणि सुरक्षित सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहे. ज्या भागात आमचा व्यवसाय सुरू आहे तिथल्या कायद्याचं पालन आणि लोकांच्या मागण्या पूर्ण करणं आमचं कर्तव्य आहे. मात्र आता ओयोच्या या नव्या नियमानुसार आता हॉटेल बुकिंग करताना तुम्हाला तुमच्या लग्नाचा पुरावा द्यावा लागणार आहे. म्हणजेच अविवाहित जोडप्यांसाठी हॉटेल रूम बुक करणं सरसकट बंद होणार आहे. सुरुवात मेरठ पासून झाली असली तरी ओयोनं सांगितलंय की वेळोवेळी या नियमांचा आणि त्यांच्या परिणामांचा आढावा घेतला जाईल. ओयोने हा निर्णय त्यांच्या ओळखीचा भाग बदलण्यासाठी घेतला असल्याचं बोललं जात आहे. कुटुंब, व्यावसायिक, प्रवासी, विद्यार्थी आणि एकटे प्रवास करणाऱ्या लोकांसाठी सुरक्षित आणि जबाबदार हॉटेल्स तयार करणं हा ओयोचा उद्देश आहे. ओयोला वाटतं की अशा निर्णयांमुळे ग्राहकांना चांगला अनुभव मिळेल आणि ते पुन्हा पुन्हा ओयोचा पर्याय निवडतील. अर्थातच हा निर्णय सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलाय. काही जण याचं समर्थन करतायत तर काही जण मीम्स बनवत ओयोला ट्रोल देखील करतायत. लोकांना वाटतंय की ओयोच्या या निर्णयामुळे वैयक्तिक स्वातंत्र्यावर परिणाम देखील होतोय. मात्र ओयोचा हा निर्णय एक मोठं पाऊल आहे. सुरक्षा आणि जबाबदारीच्या दृष्टिकोनातून हा निर्णय योग्य वाटतो, पण त्याच वेळी वैयक्तिक स्वातंत्र्याला गालबोट लागणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे. मेरठचा अनुभव घेतल्यानंतर हा नियम इतर शहरांमध्ये लागू केला जाणार आहे. याचा पुढे परिणाम काय होईल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. मात्र ओयोच्या या निर्णयाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Civic Mirror.